ताईंनी बनवली छान अशी बटाटा व का कांद्याची एकदम रस्सा भाजी, एकदम गावाकडची चव आहे. भलेही शेतातले कांदे आणून ताजे ताजे बनवून बघा कशी तयार केलेली आहे ही भाजी. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना, ताईंनी एकदम छान अशी शब्दांत उत्तर नाही अशी भाजी बनवलेली आहे. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा मी शेतातून कांदे आणले आणि ताईंना दिले. ताईंनी लगेचच त्यांचे साल बिल काढून घेतले, टरफळ बिरफळ काढून घेतले आणि त्याच्यानंतर लगेचच इळ्याने त्यांचे डेट काढून घेत होतात. अशा शेंड्या आणि डेट, कारण की एकदम स्वाद असा कांद्याच्या भाजीला आणि बटाट्याच्या भाजीला आलं पाहिजे ना, चव आली पाहिजे. आणि बघा अशा पद्धतीने स्वच्छ घाण काढून घ्यायची आहे, कांदा साफसुथरा करायचा आहे. आणि त्यांनी इथे पाच सहा कांदे एकदम चांगल्या पद्धतीने सोलून ठेवलेले होते आणि लगेचच चिरायचं काम चालू झालं होतं. बघा ताईंचं एकदम असं फास्ट स्पीड आहे आणि एकदम उभा कांदा चिरताय. ताईंना म्हणलो काही विषय नाही, आरामात होते आणि झटपटच ते कांदा कापत होते. आणि आता या ठिकाणी थोडा थोडासा कांदा कापायचं काम चालू होतं. त्याच्यानंतर सर्व कांदा चिरून होत झाला होता आणि त्याच्यानंतर ताईंनी मला आणायला लावले होते बटाटे. मी जवळजवळ तीन बटाटे घेऊन आलो आणि आता या ठिकाणी बघू शकतात आपण इथे एकाच्या कागदावरती ठेवलेलं आहे, कारण की आपली खाली शेणाचं घर असताना चुलीवरतीच ही भाजी होणार होती, पण आजींच्या जागी आज ताई भाजी करताय. बघा ताईंनी आता बटाटं चिरून घ्यायचं काम चालू होतं आहे. बघा एकदम उभं बटाटे चिरणारे विशेष नाही, आरामात होत्या म्हणलो. अशा पद्धतीने बटाटे चिरायचं काम चालू होतं. चिरून घेतले सर्व बटाटे चिरून घ्यायचे. तुम्ही पण असे चिरून घ्या. ताईंचं तुम्ही बटाटे कापायचं स्पीड पण बघू शकता. एकदम आपल्याला उभे बटाटे चिरून घ्यायचे आहे, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. आता एक तर बटाटे चिरून झालेला आहे. बटाटा व कांदा एकदम अशी छान गावाकडची एकदम पारंपरिक पद्धतीने आजींचीच मुलगी ताई आहे, त्या पण किती मस्त भाजी बनवत आहे. बघा तुम्ही बघतच राहशाल, कारण की आज आजींना त्यांनी सुट्टी दिलेली आहे. आता त्या गावाची जत्रा होती ना, त्याच्यामुळे यात्रेमुळे ते आता आले होत्या घरी. मग थोडा स्वयंपाकाचं काम त्यांच्याकडे दिलं आहे आणि त्यांनी बघा आता थोडीशी लगेचच बटाटे चिरून घेतले ना, अशा उभे खापा त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. सर्वात पहिल्यांदा त्यांनी पहिल्यांदा धुवून घेतलेले आहे, नंतर दुसऱ्या पाण्यात त्या स्वच्छ धुवून घेणार आहे. या ठिकाणी दुसऱ्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर त्यांनी लगेचच इकडे गॅसवरती कढई ठेवली आणि जवळजवळ दोन ओगळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गरम होऊन द्यायचं आहे चांगलं तेल. तेल आणि ते सर्व टाकल्यानंतर लगेच ताई टाकत होत्या तेलामध्ये, चांगलं गरम होऊन दिलं आणि ना हा कांदा आता परतण्यासाठी टाकू राहिला. बघा चांगला उभा कांदा चिरून घेतलेला आहे त्यांनी. आणि कांदा आपल्याला लाल कांदा आहे ना, हा स्वच्छ धुवून घ्यायचा तर गरजच नाही, स्वच्छ धुवून घ्यायचा नाही, जेणेकरून लाल कांदा आपण भाजीला धुवून घेत नाही, भले ती मटणाची भाजी असो किंवा आपलं कोणतंही कालवण असो, कारण की त्याच्यातला चव जाते. मग लाल कांद्याला धुवून घ्यायचं नसतं. आणि तेलामध्ये आता त्या जवळजवळ पाच दहा मिनटं चांगला परतून देणार, वाफ दाबून किंवा तसेच याने हलवत ठेवून. पण झटपट कांदा परतण्यासाठी ना अंदाजेच मीठ टाकले, जवळजवळ तुम्ही दोन चमचे मीठ टाका आणि अशा पद्धतीने पुन्हा त्यांनी मिक्स करून घ्यायचं काम चालू आहे. कारण की आता मीठ टाकलं ना सर्व कांद्याला लागलं का म्हणजे ना पूर्ण वर खाली केला का तो झटपट असा परतून निघतो. आता सर्वात पहिल्यांदा त्यांनी झाकण ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने कांदा परतण्यासाठी ठेवला आहे. दुसऱ्या साईडला त्यांनी लगेचच मिरचीच्या डब्यामधून ए, दोन चमचे मिरची घेतली होती आणि अर्धासा चमचा या ठिकाणी हळद घेत आहे बघा. त्याच्यानंतर धन पावडर घेत आहे, म्हणजे आपली जी धन असतात ना गावठी, ती धनांची पावडर घ्यायची आहे, ती पण घेतलेली आहे जवळजवळ एक चमचा, कारण की त्यांनी अर्धा अर्धा चमचा घेतला. आणि दुसऱ्या पाण्यामध्ये स्वच्छ आपण बटाटे धुवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ना त्याच्यानंतर बटाटे स्वच्छ धुवून घेत म्हणजे घेतले का चांगला कारता कांदा परतून घेतला का त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला बटाटे टाकायचे बघा. आता सर्वात पहिल्यांदा ताई बघताय म्हणजे गरम झाले का नाही, कांदा चांगला परतलाय का नाही आपलं, कारण की आपण तेल बिल व्यवस्थित टाकलं होतं ना, मग तो अंदाज राहतो प्रत्येक भाजीचा कसा परतलाय कांदा, मग त्याच्यानुसार भाजी भले आपली चवीला आली पाहिजे ना, सरभरीत भाजी झाली पाहिजे आणि गावाकडची चव आहे. आता चुलीवर न करता ताईन ते ना गॅसच करू राहिले, कारण की त्यांना सवय. मग आता त्यांना वाटलं झालाय चांगला कांदा परतलाय ना, मग त्यांनी मध्ये सर्व कांदा बाजूला घेतला, त्याच्यामध्ये मिरच्या आता आपण ते घेतलंय ना ते एका प्लेटमध्ये आणि एक एक किंवा दोन वगैरे तेल टाकून घ्यायचं आहे सर्वात पहिल्यांदा. त्याच्यानंतर ना मिरची, हळद आणि ती धन पावडर घेतलेली आहे ना, ती आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आणि ती ना सर्व ठिकाणी मिक्स करून घ्यायची. बटाटे पण टाकायचे आत्ताच आपल्याला, बटाटे, मिरची आणि धन पावडर आणि हळद टाकली ना, आणि कांदा तर ऑलरेडी आपल्या कढईमध्येच काय परतत होता आणि हे सर्व टाकलं स्वच्छ पाण्याने बटाटे दोनदा धुवून, कारण की माती असते ना, हे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. मग ते कढईमध्ये सोडले का मग भाजीला एकदम छान अशी चव येणार आहे. मग विशेष नाही, भाजी एकदम छान अशी गावाकडची पारंपरिक पद्धतीने ताई पण चौकशा आणताय भाजीला, म्हणजे छानच लागणार आहे, विशेष नाही. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात सर्व मिरचीमध्ये तेवढं आपण मटेरियल टाकलं होतं कमी उपलब्ध साहित्यामध्ये. भले आता आजी म्हणत होत्या गावठी कोथिंबीर टाक, पण ताईंचं वेगळंच नियोजन चालू होतं डोक्यात. मग त्याच्या अशा पद्धतीने त्यांनी सर्व भाजी कांदा बटाटे मिक्स करायची आणि शिजत ठेवणार आहे, कारण की आता ही फक्त शिजत टाकायची, मग त्याच्यानंतर आपण खरं कालवण घालणार आहे. आणि आता जवळजवळ दीड एक तांब्या पाणी टाकायचे, लगेच झाकण ठेवून ना ते आपल्याला थोड्या वेळ चांगली शिजत ठेवायची. सर्व मिक्स करून घेतलं ना आपण, मग याच्यानुसार आपल्याला अंदाज अंदाजानुसार झाकण ठेवून मिक्स करून ठेवायची. बटाटे आणि ना कांदा शिजण्यासाठी ठेवलं होतं आणि ताईंनी दुसऱ्या साईडला लगेचच शेंगदाणे भुजून घ्यायले होते ना, आजींनी दिले होते त्यांच्याकडे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवले आणि थोडंसं पाणी टाकून ते लगेचच आता इकडं झाकण उघडून ना ते दळून बिळून आणले, त्याच्यामध्ये पाणी टाकून ना आता खरं कालवण शिजण्यासाठी त्यांनी तयारी केली होती. आणि बघा अशा पद्धतीने बा चांगले बारीक शेंगदाणे करून आणले. आणि सोपी ट्रिक आहे बघा, जर भांड्याला पाणी लाग म्हणजे शेंगदाणे लागले असले ना, पाण्यामध्ये ते वर खाली केलं का लगेचच आखी म्हणजे शेंगदाण्याचे ते खाली येतं, म्हणजे पाण्यामध्ये मिक्स होतं. आणि अशा पद्धतीने जर भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आणि ताईंनी एकदम सोप्या आणि उपलब्ध साहित्यामध्ये बनवून दाखवलेली आहे. ताई म्हणले आज बनव व्हिडिओ चाल, फक्त एकदम उपलब्ध साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवून दाखवू, पण चवीला एवढी श छान आहे ना, म्हणजे शब्दांत उत्तर मी सांगू शकत नाही, एवढी छान भाजी बनवलेली आहे. आता ती थोड्या वेळ आपल्याला चांगली गॅसवर उकळून द्यायची, पण आता मी थोड्या वेळ बाहेर गेलो होतो ना नंतर, मग त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करतोय बाहेर आल्यानंतर. आणि तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.